विश्रांती घ्यायला सांगितली आहे मला.
हं.
भूमी अभिलेख हे डिपार्टमेंट कुठलं आहे सर?
म्हणजे बाबा आपण जे अ, नकाशे काढतो की नाही समजा प्लॉटिंगच्या संदर्भामध्ये.
येस येस हां.
हां, तर ते भूमी अभिलेखमध्ये सर्व त्या गोष्टीची नोंद होत असते. चांगलं मालदार खातं आहे.
पंचायत समिती विभाग पण आहे जालना. ओके, काय नाही, सगळे जे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागाच्या माणसाने त्यावरती माझं थोडं प्लॅनिंग चाललंय. पण आता सध्याच्या घडीत सर मला आपल्याला एकच सांगायचं आहे की प्रशिक्षणार्थींनी जर समजा निगेटिव्ह बोलणार आहेत ना, बिनधास्त बोलू दे, पण कुठं बोलू दे, जिथं खपतंय तिथं बोलू दे, जिथं बोल बसतंय तिथं बोलू दे.
हं. बरोबर.
पण घाबरत नाही या गोष्टीला सर.
हं.
माझा नंबर आहे, डायरेक्ट मला फोन करून बोलू दे ना. दिल्लीत गोंधळ गल्लीत मुजरा, संध्याकाळी गोंधळ तुमच्या घरातच घालतो, काय अडचण नाही. ते काय फार अवघड नाही, गोंधळ घालणे माझा व्यवसायच आहे. पण शिस्त ताळेतंब असले पाहिजे. मी कुणाकडून देखील बोलून घेतलो नाही आणि ऐकून पण घेणार नाही. मी आता तर ऐकून घेतलं सगळं, पण इथून पुढे ऐकून घेतलं जाणार नाही. ती कृपया प्रत्येकाने नोंद घ्यावी.
बरोबर.
ते चुन चुन के म्हणतात बघा, चुन चुन के, माहिती आहे का कुठला तरी डायलॉग आहे तो,
चुन-चुन के बात करेंगे.
चुन चुन के, पुढचं बोलत नाही. हा
चुन-चुन के बात करेंगे उनसे.
हा, हुडकून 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 काढेन आणि मग बोलेन, त्यांना प्रॉब्लेम नाही काय, तो भाग नाही. पण माझी विनंती आहे, मुलांचं नुकसान करू नका, त्यांचा तळतळ तुम्ही घेऊ नका.
धुन-धुन. हं.
त्या मुलांच्या भवितव्यासाठी ज्यांचा विश्वास माझ्यावरती आहे ना, सत्त्याण्णव टक्के लोकांचा विश्वास जर माझ्यावरती असेल, तो विश्वास सार्थ ठरण्यासाठी दोन टक्क्यासाठी मी विचार करणारा माणूस नाही.
हं. हं, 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 हं.
दोन टक्क्यासाठी मी माघारी जाणार नाही. तुम्ही जगाच्या पाठीवर तुम्हाला जेवढ्या शिवाय देतात ना, त्याच्या चार पट शिवाय द्या तुम्ही, काही अडचण नाही. वीस पट शिवाय द्या, काही अडचण नाही. पण काम कामच करेन आणि काम केल्यानंतर पुन्हा तुमच्याकडे येईन.
बरोबर.
हा, तो विषयच नाही काय, डोक्यात बी घेऊ नका. आणि त्यामुळं मला आपल्याला विनंती आहे की शांत आणि संयमी पद्धतीने हा लढा लढू द्या. आणि ज्यांना कोणाला काही यामध्ये सक्रिय व्हायचं आहे त्यांनी देखील यामध्ये शंभर टक्के सहभागी व्हायचं आहे. त्यांना बाकी गोष्टी करायच्या, प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने प्रयत्न करायचे. मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतोय.
अक्क्या
हा
अक्क्या नावाचे प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचं YouTube चॅनलचं नाव आहे अक्क्या. ते म्हणजे त्यांनी साधारणतः आतापर्यंत दोन तीनशे कमेंट केल्यात. बाबा फक्त परमनंट रोजगार, पगार कमी असला तरी चालेल, बाबा की जय हो, फक्त पोटाला भाकरी भाकर पाहिजे, फक्त परमनंट रोजगार, गणपती बाप्पा मोरया, जळगाव गुरुजन माझा प्रश्न घ्या.
हा
घेतला.
शंभर टक्के शंभर घेतला प्रश्न तुमचा प्रश्न माझी मगातून वाचलाय मी. फक्त मला आपल्या मगातून वाचतोय की शंभर टक्के सर ह्या मुलांना कामाची गरज आहे, दिखाव्याची गरज नाही आहे.
<chuckles> हो.
मी आपल्याला विनंती करतो, दोन दिवस ओन भट्ट असतील तुमचे, अं, अकोल्याचे आमचे अं, लाईव्ह घेतलं ना तुम्ही अकोल्याचे, हे जे आपलं काय ते जालन्याचे बागोड, जालना ना?
हं. भागवत कबाडी साहेब.
नाही.
अकोला, हा हिंगोली आणि अ, अकोला.
म्हणजे मी मुद्दाम विसरलो, तुम्ही तुम्हाला ध्यानात आहे का बघासाठी. <laughs> दोन चार नाव मुद्दाम घेतली मी तुम्हाला, म्हणजे कबाडी सरला तुम्ही विसरता का बघितलं. तर हे जे लोक आहेत साहेब, एक तास रडला तो माणूस माझ्याकडे पडून.
हो हो.
कसं आहे, वाईट प्रसंग आहे, ह्या लोकांना गरज आहे सर कामाची.
हं.
खूप परिस्थिती बिकट आहे, यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, रडत होते प्रत्येक मुलं रडत होती, मुली रडत होत्या.
हं.
अहो व्याकुळ झालते हो कुठेतरी सहा हजारसाठी, दहा हजारसाठी, पगारासाठी नाही, एक रोजगार कायमचा उपलब्ध होईल आम्हाला, ह्या अशी जी माणसं आहेत.
हं. हं. हं.
आपल्याला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट होते आणि त्या ठिकाणी आपली व्यथा मांडतोय आपण.
हं.
शंभर टक्के राज्यामध्ये अशा पद्धतीने आणि सरकारचं लक्ष वेधून घेणार आपण.
हं.
जगाच्या पाठीवर काय वाटेल ते झालं तरी चालेल, काही वाटेल ते झालं तरी, पण ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
हं. हं. हं.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्याचा मी पाठपुरावा सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे सर.
हं. बरोबर.
बोला सर, तुम्हाला काय शंका?
नाही नाही, आम्हाला तर पूर्ण खात्री आहे की ऋषीदादा जसं दोनशेच्या स्पीडने गाडी चालवतो तसे आदरणीय बाबा अडीचशेच्या स्पीडने रोजगाराचा विषय हा घेऊन जात आहे.
सर मी कणकण आहे, मला तुम्हाला सांगितलं की मला ताप आहे, कणकण आहे, डोळ्यातून गरम वाफ येते. थांबलो नाही ना मी सर, वेळ कमी आहे.
बरोबर बरोबर.
आता मठामध्ये गेल्यानंतर कार्यक्रम सप्ताह चालू आहे, सप्त्याचं नियोजन आहे, तरी देखील आम्ही थांबलो का?
हं. हं.
नाही थांबत ना, आम्हाला ते करणंच गरजेचं आहे.
हं.
एवढी विश्वासाने मुलं त्या ठिकाणी आली, एक मंत्री महोदय त्या ठिकाणी आले, मंत्री महोदय सांगून गेले पाच.
हं.